ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
पत्ता हाच ना? ठीक.
बरं का? तर मागे संभाजी तुकाराम बोरखा.
हा, थांब की. संभाजी तुकाराम. Mobile number?
Mobile number अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस एक्क्याण्णव.
अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस एक्क्याण्णव. असू दे, तिथं ठेव. अं, नंतर
अहो सिस्टर, मग एक लिहिणार, एक काढणार, अजून पाहिजे ना एखादं काढायला.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
करंजे गावचे सुपुत्र सन्माननीय रोहित तानाजी किर्दत यांच्या आज वाढदिवस आहे. त्यांना करंजे ग्रामस्थांच्या वतीने उदंड आयुष्याच्या अखंड शुभेच्छा देण्यात येत आहेत. या सु सुवर्ण प्रसंगी मी सर्व करंजे ग्रामस्थांना एक नम्र निवेदन करीन की लहानपणापासून रोहितला असणारी सामाजिक सेवेची जी आवड आहे त्याचं रूपांतर आज त्यानं या करंजे पंचक्रोशीमध्ये जे गरजू आणि गरीब असे करंजे ग्रामस्थ आहेत त्यांना सर्व रोग निदान आयो शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल प्रथमतः मी करंजे ग्रामस्थांच्या वतीने चिरंजीव रोहित यांना धन्यवाद देतो. आणि या प्रसंगी मी एक निवेदन करीन सर्व करंजे युवकांना की ज्याप्रमाणे रोहितनं आज आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे त्याची गरज आहे. ज्या ज्या युवकांचा वाढदिवस या करंजे पंचक्रोशीमध्ये संपन्न होतो त्यांनी रोहितचं अनुकरण करावं आणि एका वाढदिवसाला एका सुंदर अशा समजा हाडाचं निदानाचं शिबिर आयोजित करा, रो डोळ्याचा शिबिर आयोजित करा आणि जेणेकरून या करंजे गावातील ज्या आरोग्याविषयीच्या गरजा आहेत त्या परिपूर्ण होतील. एवढीच मी या प्रसंगी निवे करंजे युवकांना एक नम्र निवेदन करतो आणि रोहितचं सर्वांनी अनुकरण करा. रोहितला पुढील आयुष्यासाठी ध पुढील यशस्वी वाटचालीसाठी करंजे ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा आणि त्याचं आरोग्य निरामय निरोगी लाभो ही कालभैरवनाथांच्या चरणी विनम्र प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज करंजे येथे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे उपजिल्हाध्यक्ष माननीय रोहित किर्दत यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आरोग्य शिबिर याचे नियोजन माननीय रोहित किर्दत मित्र परिवार, रोहित किर्दत उदयनराजे युवा फाउंडेशन व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चातर्फे झालेलं आहे. तर आज या कार्यक्रमाची मी तुम्हाला वैशिष्ट्ये सांगू इच्छितो. आज तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ला घ्यायचं म्हणलं की लोकांना तीनशे पाचशे हजार रुपये घालवावे लागतात, पण गोरगरिबांचा विचार करता रोहित किर्दत यांनी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला मोफत दिलेला आहे. आता उद्या तुम्ही फिजिओथेरपीचं बघता, फिजिओथेरपी घेण्यास गेलात तर फिजिओथेरपीला कमीत कमी पाचशे सहाशे रुपये लागतात, तोही उपचार फुकट दिलेला आहे. लोकांना आत्ताच्या सध्याच्या धकाधकी जीवनात डोळ्यांचा फार त्रास होतो, तर डोळ्यांचे त्रास लोकांना होतात, तर डोळ्यांच्या त्रासासाठी रोहित किर्दत यांनी डोळ्यांच्या त्रासासाठी फुकट असं नेत्र तपासणी केलेली आहे आणि ज्यांना गरजवंत आहेत त्यांना चष्म्याचं नियोजन केलेलं आहे. तसेच ज्या बाकीच्या गोष्टी लागतात की आणि सगळं सर्वात महत्त्वाचं, डॉक्टरांकडून चिठ्ठी घेतली तर औषधं कुठून आणायची, तर औषधाचंही त्यांनी विनामूल्य केलेलं आहे. रोहित किर्दत यांना मी लहानपणापासून ओळखतो. त्यांचं जे लो लोकांसाठी सेवा करण्याचं त्यांचं जे पहिल्यापासनं कुतूहल आहे ते कुतूहल मानलं जावं आणि पहिल्यापासनं त्यांना जी ओढ आहे जनसेवाची ती तशीच राहावी. मी शेवटचं वाक्य एकच वापरू शकतो की रोहित किर्दत यांना वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो. मी एवढंच म्हणेन की त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.
पण डोळ्यात पाणी गळतंय ती तर.
जन्मदिवसाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांचे आशीर्वाद तुम्हाला सदैव लाभो.
धन्यवाद.
नमस्कार, मी शिवालय वारुळे, मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष तथा धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, सातारा जिल्हाधिकारी कार्यालय येथे कार्यरत आहे. आज आपण इथे जे काही शिबिर पाहत आहे मोफत आरोग्य तपासणी, याचा उद्देश म्हणजेच आपले जे करंजे येथील एक सामाजिक कार्यकर्ते, युवा उद्योजक श्री रोहित दादा किर्दत यांच्या जन्मदिवसानिमित्त हे एक मो मोफत आरोग्य तपासणी आपल्या करंजी गाव ग्रामस्थांसाठी आपण आयोजित केलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने तीन संस्था आपल्यासोबत जोडलेल्या आहे. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री सहायता पॅनलवर असलेलं हॉस्पिटल म्हणजे यशवंत हॉस्पिटल, त्याचबरोबर कस्तुरबा आरोग्य केंद्र आणि लायन्स नेत्र तपासणी, अशा प्रकारे ह्या तीन संस्थांमार्फत आपण मोफत आरोग्य तपासणी करतोय. त्याच्यामध्ये कस्तुरबा आरोग्य केंद्रामार्फत आपण आभा कार्ड तसेच आयुष्यमान भारत कार्ड याची नोंदणी करून घेतोय. त्याचबरोबर लॅब टेस्टमार्फत विविध त्यांच्या सी बी टी टेस्ट करून घेतोय. त्याचबरोबर यशवंत हॉस्पिटलमार्फत आपण फिजिओथेरपीचं रुग्णांना काउन्सिलिंग करतोय आणि बी पी, शुगर अशा विविध तपासण्या करतोय. त्याचबरोबर लायन्स नेत्र तपासणीमार्फत जे आपले येत आहे लाभार्थी त्यांची आपण नेत्र तपासणी करतोय आणि हे सर्व मोफत आपल्याकडं उपलब्ध सेवा म्हणजे ह्या करंजे ग्रामस्थांसाठी आपल्या रोहितदादांनी उपलब्ध करून दिले आहे. त्यांना जन्मदिवसासाठी अनेक अनेक शुभेच्छा देतो. त्यांनी असंच सामाजिक कार्य करत राहावं आणि ह्या सर्वांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहावं. त्याचबरोबर त्यांनी मुख्यमंत्री सहायता कक्षाशी स्वतःहून संलग्न होण्याचा, स्वतःहून ह्यामध्ये सहभाग नोंदवण्याचा आमच्याकडे अप्रोच केला, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी अनेक अनेक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी रोहित किर्दत, भारतीय जनता पार्टी जिल्हा युवा उपाध्यक्ष आणि छत्रपती उदयनराजे युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष. आम्ही माझ्या सोळा ऑक्टोबर वाढदिवसानिमित्त करंजे गावामध्ये आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. हे आरोग्य शिबिर आम्ही छत्रपती उदयनराजे भोसले आणि मुख्यमंत्री, आमचे पक्षाचे मुख्य लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना अप्रोच करून मुख्यमंत्री सहाय्यता वैद्यकीय कक्षा कक्षामार्फत विशाल पवार यांना आम्ही भेटून त्यांनी आम्हाला शिवाले सर वगैरे यांना गाठ घालून दिली आणि त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या मार्फत आम्हाला जे त्यांना टायप आहे ते यशव आपल्या करंजातील यशवंत हॉस्पिटल असेल, कस्तुरबा रुग्णालय असेल, लॉय लायन्स क्लब म्हणून डोळ्यांचं नेत्र रुग्णालय असेल, या तिघांना आम्हाला टायप करून दिले आणि त्यांच्याबरोबर आम्ही आता इथं आरोग्य शिबिर घेत आहोत. आरोग्य शिबिरला भरपूर असा मोठा प्रतिसाद आलेला आहे. साधारण आत्ता दीड तासामध्ये एक दोनशे प्लस लोकांनी त्या सुविधांचा लाभ घेतलेला आहे. अजून लोक येतच आहेत. भरपूर भरपूर गरजू लोकांना याचा लाभ व्हावा एवढंच आमचं याच्यामागं ध्येय होतं आणि ते साध्य होताना दिसत आहे. तरी आम्ही या कॅम्प आम्हाला आयोजित करून दिल्याबद्दल विशाल पवार, शिवाले सर आणि मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष यांचे या टीमचं खूप खूप आभार व्यक्त करतो, ज्यांनी आम्हाला या कॅम्प उपलब्ध करून दिला. धन्यवाद.